हक्काचा आवाज त्या त्या तो ठिकाणी देतील असेल नाही हा निर्णय अतिशय महत्वाचा आहे कारण म्हणजे पूर्ण पक्षच एका बाजूला आलेला आहे शिवसेना आणि चाळीस बेचाळीस पंचाळीस लोक एका बाजूला आले दहा बारा आठ आणि म्हणून या निर्णयाला खूप महत्व आहे त्या संदर्भामध्ये सर्व हिअरिंग झालेलं आहे माननीय अध्यक्ष विधानसभा अध्यक्ष या दिसत आहेत म्हणजे टू थर्डपेक्षाही जास्त आमदार त्या ठिकाणी बाहेर पडत आहेत त्यामुळे मग हा कायदेशीरची अवस्था झाली शिवसेनेमध्ये तसंच परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे दोन्ही पक्षांच्या बाबतीमध्ये पेच आहे मला असं वाटतं की म्हणून शेवटी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आमदार टू थर्डच्या वर बाहेर पडत आहेत त्यामुळे त्याचा विचार निश्चित जे आहेत त्या पदावर बसलेले जे न्याय आहेत त्यांना तो करावा लागणार आहे मला असं वाटतं पण शेवटी आता त्यांनी सगळ्याचं ऐकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये सगळे कायदेतज्ञ त्यांना दिल्लीपासून जे सर्व त्या ठिकाणी त्यांनी आपापली बाजू मांडलेली आहे मग मला असं वाटतं की उद्याचा निर्णय पुन्हा मी सांगेल की हा अतिशय तो भाग वेगळा आहे टू थर्ड आहे कमी आहे जास्त तो भाग वेगळा आहे परंतु याच्यावर आता सगळ्या बाजू ऐकल्यावर सर्व तिथे मोठं डिबेट त्या ठिकाणी नऊ वर्षात कोणा एखाद्या मंत्र्यांवर दरवर्षी किती आरोप व्हायचे मंत्र्यांवर किती भ्रष्टाचारचे प्रकरण पुढे यायचे आता जरी आला असेल तर समोर जरी आलेत तरी कोणा चांगल्या चांगल्याची हिंमत कुठे काही होत नाही म्हणजे अधिकारी पण असतील पण आपण बघितलं देशात कुठे न कुठे चाललेले आहेत नाशिक बरेच तुम्ही बघा किती या चार महिन्यावर किती लोकांना धाडी झाल्यात झाल्यात ना ते कुठे राजकीय पक्षाशी संबंधित होते का नाही तर ते व्यावसायिक असतील ते व्यापारी असतील ते उद्योजक असतील अशा सगळ्या लोकांवर त्या ठिकाणी धाडी पडताय का पडताय तर त्यांचे सगळे पेपर त्यांचे सगळे व्यवहार हे तपासले जात आहेत त्यांचे बँक अकाउंट तपासले ते आता उघड होत आहेत ते समोर येत आहेत आणि म्हणून वैफल्यग्रस्त सगळे झालेले आहेत आणि म्हणून मग असे आरोप ते करतीलच आता ते दररोज ते सांगतील त्या ठिकाणी त्यांची ग्रामपंचायत पण नाही त्यांची नगरपालिका त्यांच्याने आमदार केला ते निवडून ते फक्त थोडाचे हो। वापास सोडत असतात त्यामुळे म्हणून मला काही त्यांच्यावर टीका टिप्पणी करायची नाही मला त्यांच्या अजिबात टीका टिप्पणी करते असं समजा त्यांनी ते सोनिया बरोबर जाऊन बसलेत शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसलेत त्यांच्या मांडण्यावर त्यांनी पक्ष चालवला आणि काय अवस्था करून घेतली स्वतःची काय राहिला शिवसेनेचं आणि म्हणून मला हे पिक्चर क्लिअर होत नाही म्हणजे जोपर्यंत पक्ष श्रेष्ठी निर्णय करणार आहे तोपर्यंत हे दावे सगळे सुरूच राहणार आहेत सगळ्या ठिकाणी चाललेले आहेत नाशिकमध्ये म्हणतात की नाशिक जागा आपल्याला घ्या काँग्रेस असतील ठाकरेगड असतील वाद बघायला मुंबईची जागा असेल मला वाटतं की आता त्यांची जागा वाटपाची बैठक झाली खरं म्हणजे त्यांचा अजून नेताही ठरत नाहीये त्यांचा नेता हे ठरत नाहीये आज त्यांनी जरी जागा वाटप केली आणि पुन्हा पुन्हा नेता ठरला तर मला असं वाटतं की ते एकमेकांसोबत राहणार नाहीत ही वस्तुस्थिती आहे आणि त्यांनी पुन्हा त्यांना दावा आहे की त्यांनी दुसरी जागा निवडावून नुण दाखवावी मी जास्त म्हणत नाही त्यांना आता ते म्हणतात